मंडळाने उभारलेल्या देखाव्यांचे दर्शन घेत आहोत. तर आपण आलो आहोत पिंपळगाव बसवंत येथील म्हसोबा चौकात असलेले लबडे गल्लीत आदर्श तरुण मित्र मंडळाने निर्माण केलेले यांचा देखावा मानाचा गणपती म्हणजेच पिंपळगावचा राजा. या मंडळाचे सर्वासर्वे किरण भाऊ लबडे असून लवकरच आपण या मंडळाच्या अध्यक्षांशी देखील बातचीत करूया. सुरुवातीला आपण या मंडळाने उभारलेला खऱ्या अर्थाने हा देखावा बघण्यासाठी प्रवेश कर. G मराठी न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपण पिंपळगाव बसवंत शहरातील देखावे गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया. आणि सुंदर असं आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बाप्पाचं दर्शन या ठिकाणी घडतं. आणि आपण ज्या पद्धतीने पताका लावतो त्याच प्रकारे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मेदेव सर्व कार्य सुसर्वदा या नावाच्या खऱ्या अर्थाने पताका या मंडळाच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकतो की एक सुंदरसं वातावरण, भक्तिमय वातावरण या ठिकाणी तयार करण्यात आले. या मंडळाचे काही पदाधिकारी देखील आपण बघू शकतो की मोठ्या जल्लोषात उत्साहामध्ये या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात खऱ्या अर्थाने या ठिकाणचं नियोजन खऱ्या अर्थाने या मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. दरवर्षी या तरुण मित्र मंडळाच्या वतीने एक वेगळा सामाजिक संदेश देणारे देखावे खऱ्या अर्थाने या ठिकाणी साकार केले जातात. आणि ह्या वर्षी देखील एक शानदारसा दरबार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. बाप्पाच्या या दरबारामध्ये प्रवेश केल्यानंतर एक आनंदमयी वातावरण, एक शांत समृद्धचं असं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. भक्तांची दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रीघ लागलेली असते. खऱ्या अर्थाने बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी खऱ्या अर्थाने मोठ्या जल्लोषात या ठिकाणी आणि मोठ्या उत्साहभरामध्ये भक्त या ठिकाणी गर्दी करत असतात. आपण बघू शकतो की आदर्श तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष आहे किरण भाऊ लबडे हे देखील आणि त्यांची टीम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी नियोजन करताना दिसून येते. तर खऱ्या अर्थाने आपण बाप्पाचं सुरुवातीला बाप्पाचं दर्शन घेऊया आणि कशा पद्धतीचं या ठिकाणी भक्तांची रीघ लागलेली आहे तर ती देखील बघूया. सुरुवातीला ही गर्दी देखील आपण या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी आदर्श तरुण मित्र मंडळाच्या वतीने हा बाप्पाचा दरबार या ठिकाणी सजला आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी भाविक बाप्पाच्या चरणी लीन होताना दिसत आहेत. खऱ्या अर्थाने पिंपळगावचा राजा या ठिकाणी आदर्श तरुण मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. तर आपण या मंडळाचे अध्यक्ष किरण भाऊ लबडे यांच्या सोबत संवाद साधूया. या वर्षीची कल्पना आणि या वर्षीचे खऱ्या अर्थाने मंडळाने साकारलेलं हे बाप्पाचा दरबार या ठिकाणी आपण हे करूया. तर सर्व मित्रमंडळ आदर्श तरुण मित्र मंडळाच्या वतीने खऱ्या अर्थाने आपण त्यांची संवाद साधूया. दरवर्षी आदर्श तरुण मित्र मंडळाच्या वतीने एक अनोखे देखावे बाप्पाचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी दरबार सजवलेला आहे. खऱ्या अर्थाने जसा लालबागचा राजा त्या ठिकाणी विराजमान आहे, त्याच ठिकाणी पिंपळगावचा राजा खऱ्या अर्थाने या ठिकाणी विराजमान झालाय. आणि या मंडळाच्या वतीने वेगळं दरवर्षी काहीतरी आदर्श आपल्या पिंपळगावला दिलेलं जातं. तर यावर्षी देखील एक सुंदरसं असं सुरुवातीलाच प्रवेश केल्यानंतर ज्या आपण पताका लावलेल्या आहे त्याच्यात एक छानसं एक संदेश पण दिलेला आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
सेवक काय कोणता? आम्ही सालाबाद प्रमाणे जे पिंपळगावचा राजा म्हणून करतोय, साधारण 18 वर्षापासून एक वेगळं काही करायचं, आगळं वेगळं, आणि त्याच्या स्वरूपात वेगळं काही देताना या वर्षी चालू वर्षी एवढं चांगलं डेकोरेशन झालंय, स्वतः लोकांची प्रतिक्रिया चांगल्या प्रकारे येते. कसं कुठं जायचं, चाला पिंपळगावच्या राजाला जायचं. पहिलं जर आलं तर पिंपळगावच्या राजाला इकडं आल्यानंतर पूर्ण गावातून फिरून आल्यानंतर लोक म्हणतात आज आम्ही ऐकू ते चांगलं वाटतं, आमचा थकवा पूर्ण राजाच्या दारी गेला, असे पिंपळगावचं महत्व. आणि याच निमित्ताने मी सगळ्यांना सांगतो, तुम्ही पिंपळगावच्या राजाला दर्शनासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावा. आणि आम्ही चांगल्यापैकी कार्यक्रमचं नियोजन केले. 4-5 दिवसापूर्वी एक आगमन सोहळा असो तो चांगल्या प्रकारे केलाय. त्याचं सगळं स्वरूपात निखिल सगळं तुम्हाला सांगेल कसं केलं काय नाही, असंच सांगतो.
या पुढची रूपरेषा कशी असेल?
पिंपळगावचा राजा म्हणून आम्हीच रूपरेषा राहणार. सालाबाद प्रमाणे आम्ही 18 वर्षामध्येच रूप केलंय. आम्हाला दुसरं काही कुठं जायचे नाही. याच्यापेक्षा चांगले चांगलं कसं लोकांची मन कसं वाढेल एकदम राजाकडं, तसं लालबागच्या धर्तीवर पिंपळगावचा राजा हेच आमचं स्वरूप आहे. आत्ताच आमच्याकडे 3 दिवसापूर्वी भगरे सर आले होते आरतीला. खासदार भगरे सरांनी सांगितलं, जे तुम्ही लालबागच्या राजाला आले, पिंपळगावच्या राजा जाऊन पाहा ना काय दर्शन आहे. एवढ्या गर्दीमध्ये तीच खालोखाल 100% पिंपळगावचा राजा आहे असं लोकांनी त्यांनी आव्हान केलं. म्हणजे आम्ही सकाळी पण भेटलो तरी सुद्धा लोकांनी सांगितलं की तुम्ही जा बोला लालबागच्या राजापेक्षा पिंपळगावच्या राजाला.
आपल्या पिंपळगावच्या भाविकांना काय समोर काय आव्हान करा?
काय पिंपळगावच्या राजानं चांगल्या सगळ्या लोकांना चांगल्या गणपतीची सेवा करावं, सगळ्यांनी शुभेच्छा देतो, सगळ्यांचं आरोग्य निरोग्य चांगलं सर्व शुभेच्छा देतो मी.
ओव्याच्या मागच्या वर्षी आपण काही भक्तांचे मनोगत ऐकले होते. खऱ्या अर्थाने पिंपळगावचा राजा बऱ्याच भक्तांना पावल्याचा देखील उदाहरण आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आहे ना. पिंपळगावचा राजा म्हणून आजूबाजूचे जे खेळ ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या ना आमच्या पिंपळगाव गल्लीसारख्या ठिकाणी सुद्धा दोघं ठिकाणी पावलं राजा. दरवर्षी सालाबादप्रमाणे ते पेढ्याचं नियोजन करत्या. धावाचाळीचे असेल आज सगळे मुंबईची एक पार्टी तिला सुद्धा पिंपळगावचा राजा म्हणून झालं एकदम. ते सुद्धा इकडे येते दर्शन दरवर्षी येते एकदम. हीच राजाची जसे सांगितलं तुम्हाला मागच मी, लालबागचा राजा धरती तसा पिंपळगावचा राजा ही सोहळा आमची सदीच्या. आमच्याकडे जागा छोटी असली पण लोकांचा उत्साह जास्त आहे. राजाच्या दर्शनासाठी लोक काय आमच्याकडे येतात. ते कार्यक्रमची रूपरेषा सगळी सांगतात.
नितीन भाऊ, आपण तरुण तडफदार या खऱ्या अर्थाने या मंडळाचे आदर्श तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष आहे. काय सांगाल?
प्रथमतः मी तुम्हा पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपण पिंपळगावचा राजा हा आदर्श तरुण मित्र मंडळाच्या पुरस्कारानं गेल्या 18 वर्षापर्यंत या ठिकाणी आपण पिंपळगावचा राजा म्हणून काम करतोय. हे काम करत असताना आपण प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी पायंडा आणि नवीन काहीतरी देण्याचा या संबंध आपल्या नागरिकांना, गणेश भक्तांना देण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला या वर्षीचा जर आपण देखावा साधला तर या वर्षीचा आपण जे सुरुवात केली ती सुरुवात आपण प्रथमतः केली ती वारीच्या सोहळ्यानं केली. म्हणजे गणरायाचं पिंपळगावच्या राजाचं आगमन जे केलं आपण ते वारीच्या आणि दिंडीच्या स्वरूपात केलं, ज्यामध्ये आपण संतभेट घडवून आणली, आपण सर्वांनी त्याची दखल सुद्धा घेतली. त्याचप्रमाणे आपण इथून पुढच्या काळामध्ये पहिल्या दिवसापासून आपण म्हणजे डिजिटल युगापासून तर सर्व स्वसंरक्षणाच्या धड्यापर्यंत सगळ्या गोष्टीचं अनुकरण या ठिकाणी करतोय, ज्यामध्ये आपण AI artificial इंटेलिजन्सची सुद्धा माहिती या ठिकाणी दिली, महिलांना सेल्फ डिफेन्सची माहिती या ठिकाणी दिली. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी माहिती देत असताना उद्या आपण आरोग्य शिबिर घेतोय. आज आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योगा म्हणजे ज्यांचं नोंदीत आहे ते मुकेश खरे यांचं मार्गदर्शन या ठिकाणी घेतलं. उद्या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरचे आपले बुद्धिबळपटू ओंकार जाधव यांचं मार्गदर्शन या ठिकाणी उद्या आहे. या सगळ्या स्वरूपामध्ये प्रत्येक थडीवर आपण या ठिकाणी खरे उतरण्याचा प्रयत्न केला आणि पिंपळगावचा राजा हा लालबागच्या धर्तीवर ज्याप्रमाणे काहीतरी नवीन गणेश भक्तांना देण्याचा प्रयत्न करतो, त्याच पद्धतीने पिंपळगावचा राजा हा सुद्धा मोठ्या स्वरूपात भाविकांसाठी इथून पुढच्या काळात सुद्धा उभा राहण्याचा प्रयत्न करेल. आणि या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला पत्रकार बांधवांची साथ मिळते आणि आमच्या अध्यक्षांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभतं. त्याबद्दल मी गणेश भक्तांचा आणि या सर्वच मंडळींचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
खऱ्या अर्थाने तुम्ही गेले 10 दिवसापासून वेगवेगळे उपक्रम राबवतात. खऱ्या अर्थाने खरंच तुमच्या ज्या मंडळाचं जे नाव आहे आदर्श तरुण मित्र मंडळ, खरंच एक पिंपळगाव नाही जिल्ह्याला आदर्श घडवून देणारं खऱ्या अर्थाने हे मंडळ आहे. आणि तुमच्या मंडळाला खऱ्या अर्थाने G मराठी न्यूजचा विशेष अभिनंदन आणि एकदा बाप्पाचा जयघोष करूया आपण.
येस, या बाप्पाच्या जय घोषाबरोबरच एक गोष्ट माझ्याकडनं स्किप झाली, ज्यामध्ये प्रदीप देशमुख साहेब, आपले जे पिंपळगाव पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्या हातून आज आपण व्यसनमुक्तीच्या माध्यमातून त्यांच्या हातून आपण इनॉग्रेशन त्या ठिकाणी केलेलं आहे त्या पोस्टरचं. आणि उद्या तुम्ही याल तर ते पोस्टर सुद्धा या ठिकाणी म्हणजे व्यसनमुक्तीचा संदेश देणारं सुद्धा आपलं या ठिकाणी काम उद्यापासून सुरू होईल, ही या ठिकाणी मी आश्वासित करतो आणि थांबतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मानाचा गणपती, अरे ही शान कोणाची? धन्यवाद.